व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कॉडसेटचा आता खूप फॅशन आहे. हा ड्रेसमटेरियल आहे आणि ठाण्यावरून पाठवलं आहे, तर तुम्ही पाहिलेलं आहे, मी आधी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. खूप सुंदर असा हा कॉम्बिनेशन आहे. ह्याची ओढणीही खूप छान आहे असं बोलले. तिने काही फोटो पाठवले होते, त्यानुसार असं शिवायचं होतं, तर हा शिवून झाला आहे. त्यानंतर Meeshoवरून जो कपडा येतो मागवते मी. माझा को कॉडसेट वापरलेला पाहून दुसऱ्याने एक ऑर्डर दिले, हे दोन्हीही या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर हा इतका सुंदर आहे ड्रेस, मी तुम्हाला जवळून दाखवते. ह्याचा हा ब काय बोलतो बनारसी सिल्कमध्ये हा येतो आणि ह्याची बॉर्डर तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असं सिल्वर बॉर्डर आहे. बुट्ट्या ज्या आहेत त्या पूर्ण ड्रेसला आहेत, हे असं आहे आणि मागे असं आहे. पण बॉर्डर काय झालं, एकाच साईडला होती, तर तिला व्ही गळ्याला बॉर्डर हवी होती, हे तुम्ही पाहू शकता. तर असं व्ही गळ्याला असा करून मी पूर्ण लावला आहे. आणि आधी थोडासा गळा असा हे केला होता, हा पॅच कमी पडत होता कारण साईडचं जे निघालं आहे त्याच्यातून कट करून करायचं होतं, पण ती बोलली खूप हे दिसतंय, व्यवस्थित वाटत नाही, मग परत इथं हा पॅच लावला. शिवतानाच तिला व्हिडिओ कॉल केला होता. त्यानंतर हे गळ्या हाताला असं लेस लावलं आहे, हे असं मॅचिंग आहे, सिल्वर लेस होतं म्हणजे हाताचीही डिझाईन होऊन गेली. कोपऱ्यापर्यंत हात आहे, खूप सुंदर आहे आणि असा हा पूर्ण ड्रेस आहे. साड्यांचे ड्रेसेसचं फॅशन खूप आहे आणि तेच मटेरियल आता सध्या मार्केटमध्ये पण चाललं आहे आणि हा इतका छान दिसतो, तुम्ही पाहिलं तर. अशी अगर साडी असेल तर तुम्हाला ही आयडिया मिळेल. आणि खाली पिंक कलर आहे आणि हे पायजमासारखं शिवलेलं आहे आणि ह्यालाही अस्तर वापरलं आहे, ह्यालाही खालपर्यंत अस्तर आहे आणि ह्यालाही पूर्ण अस्तर वापरलेलं आहे. इलॅस्टिकचा पायजमा आहे हा, कुठल्याही ह्याच्यावरती तुम्ही प्लेन आहे तर वापरू शकता. इतका सुंदर हा ड्रेस दिसतो आणि मागून असा गळा केलेला आहे. ॲक्च्युली हा जो लेस होता तो खूप कमी पडत होता, त्यामुळे मला थोडंसं इथे हे वाटलं, नाहीतर हातालाही पुरला असता. अगर समजा ह्या दोन्हीही बाजूला असतं ना, म्हणजे समोर आणि मागे, तर लेस सगळीकडे होऊन परत थोडंसं राहिलं असतं. आता हा इथे वापरला आणि ह्याच्या साईडचा जो निघाला तिथून असं कट करून असं मी जॉईंट करून हा गळ्याचा डिझाईन केला आहे आणि हात खूप सुंदर दिसतात. तर असा हा ड्रेस आहे. ओढणी कशी आहे माहिती नाही. याच्यासोबतचा ड्रेस जो होता तो मापाला दिला होता, तो तुम्हाला दाखवते. तो तो तसा ड्रेस माझ्याकडे पण आहे, पण माझ्या वापरण्यात जास्त आलेला नाही आहे. हा दिलेला आहे, हा आता घडी करते आणि ते कुरिअर करायचा आहे. तर हा मापाचाही पाठवावा लागेल. ती बोलली की तुम्ही हे पाठवतील आणि हा ड्रेस राहून जाईल. मी म्हणजे तसं नाही होणार, कधी कधी होतं.
हा सेम माझ्याच मापाचा असल्यासारखं आहे, पण तिने पाठवलं होतं कुरिअर करून. तिने ड्रेस मटेरियल पाठवलं, आधी साड्या पाठवल्या होत्या तिने बऱ्याच वेळा माझ्याकडे, त्याचे ड्रेसेस शिवून घेतले, त्यानंतर ड्रेस मटेरियल पाठवलं. धन्यवाद तुझे खूप खूप. तिचं नाव काय घेत नाही आहे कारण बऱ्याच जणांना त्यांचं हे सांगितलेलं नाही चालत, म्हणून मी त्याचं नाव त्यांचं नाव नाही घेते. पण मनापासून खरंच खूप आभार, कारण तुम्ही सगळे मला असं सपोर्ट करता, असे वेगवेगळे ड्रेसेस किंवा हे कोरिअर करून तिकडून इथपर्यंत पाठवणं, कारण कोरिअरचा खर्च हा प्लस होतो त्यांचा आणि माझा. मग मी ड्रेसच्या शिलाईमध्ये थोडंसं डिस्काउंट करते, मलाही ते बरोबर वाटत नाही. ड्रेस साड्यांचे ड्रेसेस शिवायला खूप जण पाठवतात, पण ड्रेस पीस पाठवणारे कोरिअरने खूप कमी आहेत. तर मनापासून परत एकदा तुझे आभार. तुझे बरेचसे ड्रेसेस मी शिवलेत आणि खूप छान आहे स्वभावाने. आणि एक महिनाभर आधी चौकशी करते, आत्ता पाठवते उद्या पाठवते, आत्ता पाठवते उद्या. गणपतीसाठी हे तिला ड्रेस हवा आहे. तर आता आज कोरिअर करणारे सुट्ट्या आहेत दोन तीन दिवस, पंधरा ऑगस्ट आणि सोळा गोकुळाष्टमी, हे गो गोकुळ जन्माष्टमी पंधरा ऑगस्टच्या आजच आहे, दहीहंडीचा उत्सव आणि रविवार, असं कंटिन्यू तीन दिवस सुट्ट्या आल्यात. आता कोरिअर चालू आहे की नाही माहिती नाही, बघते आणि त्यानंतर मग तिला कोरिअर करते. आता कोरिअर करावं लागेल, बॅगेत बसतं का. आणि वजन ह्याचा मी हलका असा टॉप पाठवा म्हणून सांगते, पण तिच्याकडून गडबड झाली, तिने असं अस्तरवाला आणि खाली पॅन्टसुद्धा पाठवले. पण एकेकांना असा ड्रेस परफेक्ट हवा असतो तर ते एक समाधान असतं, तर त्याच्यामुळं काहीच असं मेजरमेंटमध्ये चूक होत नाही. आपण बॅक कॅमेराने पूर्ण ड्रेस पाहून घेऊया. असा इतका सुंदर कलर दिसतो आणि ह्याच्यात थोडासा डार्क वाटतो आणि ह्याच्यावरची जी डिझाईन आहे ती खूप सुंदर आहे, सिल्वर आहे, हाताला असं मी डिझाईन केलेलं आहे. तर अशा पद्धतीने हा ड्रेस पूर्ण रेडी झालेला आहे. तर हा ड्रेस आत्ता तिला कुरिअर करते आणि खूप सुंदर दिसतो. ह्याचा शॉर्ट व्हिडिओ तर करणार आहे, त्याच्यात लक्षात येईल. आणि खालचा हा पॅन्ट बघा, ह्याला अजून इस्त्री करायचा आहे. तर इस्त्री ह्या ड्रेसलाही केले आणि ह्या ड्रेसला करायचं, कुरिअर करायच्या आधी इस्त्री करून तिला पटकन कुरिअर करून देते. दुसरा जो आहे हा Meeshoवरून जो मी मागवलेला कॉटसेट शिवला, त्याला सुद्धा रिप्लाय खूप छान आहे, त्याबद्दल मनापासून आभार. पण मला व्हिडिओ जे काही आहेत Meeshoचे शॉपिंगचे हॉल मला बनवायला जमतच नाही, येईल तसा कपडा मी कट करते. म्हणजे थोडेफार मी शूट केलेत, पण त्याला एडिट करणं, त्याचं लिंक देणं, ते सगळं करायला खूप हे व्हायला लागले. कारण एकतर पाठोपाठ कार्यक्रम यायला लागलेत, सुट्ट्या आहेत, काय ना काय सण आहे श्रावणामध्ये, आणि त्यात ऑर्डर आहे, ऑर्डर पूर्ण करण्यामध्ये जास्त मी लक्ष देते. तर हा खूप छान दिसतो, ह्याच्यामध्ये भरपूर कॉम्बिनेशन आहेत आणि तुम्हाला हवं असेल तर ह्या कपड्याची लिंक मी ह्याच्या खाली देते, तुम्ही मागवू शकता. इतका महाग नाही, तीनशे की साडेतीनशे आहे. एक कॉडसेट होऊन एखादा परत टॉप होऊ शकतो त्याच्यामध्ये, हेही मी तुम्हाला सांगते. म्हणजे ॲडजस्ट केलं तर छोट्या मुलीचा एखादा टॉप, नाहीतर एक एक ड्रेस तर आपला खूप छानपैकी होतो. हा फ्री साईज आहे, हा फोर्टी फोरसुद्धा होऊ शकतो. हे उसवल्यानंतर पॅन्टसुद्धा त्याची खूप अशी व्यवस्थित आहे, एकदम आगळपगळ नाही आहे, म्हणजे खूप ढिल्ललं असं नाही आहे, पण व्यवस्थित पायजाम्यासारखं बसते. खूप सुंदर असा हा कपडा आहे, कॉटन आहे, मी वापरला आहे, त्याचा कलर जात नाही आहे.
फोन आला त्यामुळे मला हा शूट घेता घेता कट करावं लागले. अशी ही डिझाईन आहे ह्याची, खूप सुंदर ही जी आहे प्रिंट आहे. ॲक्च्युली ही प्रिंट जात नाही, पण खूप घासलं गेलं, खूप धुतल्यानंतर थोडंसं फेंट झालं असं एक दोघीने सांगितलं, पण मी तर वापरते तर खूप चांगलं निघालं आहे. हा असा आहे ड्रेस आणि मागून हा थोडासा कॉडसेटपेक्षा खालपर्यंत आहे. कॉडसेट एवढाच असतो, पण हा आपला टॉपचा जसा असतो तसा. आणि ह्याची अशी ही पॅन्ट आहे खूप सुंदर अशी, आणि खूप सुंदर असा हा ड्रेस झालेला आहे. तुम्ही मागूनही पाहू शकता. मीशोवरून भरपूर असं मटेरियल मागवत आहे मी आणि जसं जमतं तसं ते शिवते. हा ड्रेस खूपदा दाखवलाय, पण परत दाखवण्याचं कारण हे आहे की मीशोवरचे मटेरियल मी आता सध्या वापरते की नाही, तर वापरते. चालेल, आपण बॅक कॅमेराने पाहून घेऊया. हा सुंदर दिसतोय. मी शूट घेतलंय की नाही आधी माहिती नाही, मला वाटतं नाही घेतले मी, परत एकदा घेते, डबल झालं तर झालं. अशी कधी कधी घाई होते. तर असा हा पूर्ण ड्रेस आहे. ह्याचा लुक खूप सुंदर येतो. ह्याच्यामध्ये भरपूर वेगवेगळे कलर आहेत. आता मी हा शिवला होता माझ्यासाठी, त्यामुळे तो पाहिल्यानंतर सगळे ऑर्डर त्याचीच द्यायला लागले. थोडंसं आता गणपतीसाठी वेगवेगळे मटेरियल सांगितलेत, मटेरियल लवकर येत नाहीत, हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होतो. तर असा हा ड्रेस आहे. आता हाही ड्रेस काढते, घडी करते, हाही द्यायचा, हा इथलाच आहे, बोईसरचाच ऑर्डर आहे ही. चला, दुसऱ्या कामासाठी पण जायचं आहे बाहेर. हे काढून घेते ड्रेस, पटकन घडी करते, त्याच्यात ठेवून देते, कारण हा द्यायचा आहे. किती दिवस झालं शिवून, त्यांना कुठं तर जायचं आहे तेव्हा त्यांना वापरायचं होता, त्या आल्याच नाहीत घ्यायला. शिवून कधीचा रेडी आहे. असं असतं, एक एकदा ड्रेस रेडी असतात तर कस्टमर येत नाही, आणि जेव्हा ड्रेसेस रेडी नसतात तेव्हा कस्टमरची खूप घाई असते. आमच्या डमीचं काय चाललं आहे, थांबा ड्रेस काढून घेते आधी डमीचा. आणि आमच्या डमीला आज इथं आराम करायला देते. डमी ते आराम बिराम काय नको आहे मला. चालेल, हा एक द्यायचा आहे सोबत. हे घडी करताना इस्त्रीचं हे थोडंसं मागे पुढे झालं की ड्रेसची फिनिशिंग बिघडते. घडी करण्याची पण एक पद्धत आहे, सगळं सांगायचं सगळं दाखवायचं असतं, पण जमत काहीच नाही. असा आमचा मोठा प्रॉब्लेम होतो. काम, घरचं काम, हे ते. हा झाला, घडी करून घेतला. आता हा कोरिअरसाठी काही हे घेतलेले, ही बॅग ही बॅग घेतलेली आहे, ह्याच्यात पॅक करते आता. सिर इस्त्री केले, पण घालताना खूप लक्ष द्यावं लागतं, कारण थोडंसुद्धा काय झालं तर ड्रेस खराब होण्याचा चान्स असतो. व्यवस्थित जर पॅकिंग करते मी. आज मदतीला कोणच नाही आहे, त्यामुळे हे सगळं मलाच पाहायचं आहे. कॅमेरा असं घडी करताना असं वेगवेगळ्या अँगलने घ्यावं असं वाटतं, पण करणार काय. हे झालं. त्याच्यानंतर ही पॅन्ट घडी केली आणि ही ह्याच्यात घेतलं आणि असं करून काहीतरी परत ह्याचे स्लीव निघाले त्याच्यामुळे. तिने तर डबल केलं होतं असं पूर्ण, म्हणजे वेगळी घडी करून तिने दोन कॅरीबॅग घातले होते, एकात एक एकात एक. हे एकातच बसेल, दोन्हीची काही गरज नाही आहे. चला पद्धतशीर असं टाकलं ह्याच्यामध्ये आणि हे पॅक करते व्यवस्थित. असं झालं की कोरिअर झाला. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओ कदाचित छोटा झाला असेल तर अशी सगळी गडबड आहे. सकाळी पंधरा ऑगस्टचा कार्यक्रम झाला, त्याचा थोडाफार शूट केलं आहे, तर बघूयात ते व्हिडिओ पूर्ण एडिट करून कधी टाकायला जमतं. तर तुम्हाला असे काही ड्रेसेस शिवायचे असतील तर तुम्ही कुरिअर करू शकता किंवा मीशोवरचा ड्रेस हवा असेल तर तुम्ही मला ऑर्डर करू शकता. तो कॉडसेट साडेसातशेला विथ शिपिंगमध्ये. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.